महाराष्ट्रातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका कोण? महाराष्ट्रातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका कोण? सावित्रीबाई फुले. महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा. महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा कोणता? याचं उत्तर आहे सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता? रत्नागिरी. सर्वाधिक वनांचे प्रमाण असणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? सर्वाधिक वनांचे प्रमाण असणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? उत्तर गडचिरोली. प्रश्न आहे, भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न आहे, भारताची आर्थिक राजधानी कोणती? भारताची आर्थिक राजधानी कोणती? याचं उत्तर आहे मुंबई.